Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात नुकत्याच पार पडलेल्या विद्यार्थी प्रतिनिधी आणि विद्यार्थी प्रतिनिधी निवडणुकीने विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्यांची प्रत्यक्ष रुजवणूक केली. हा उपक्रम केवळ निवडणुका पार पडण्यापुरता मर्यादित नव्हता, तर यामागे विद्यार्थ्यांना अनेक महत्त्वपूर्ण कौशल्ये शिकवण्याचा दृष्टिकोन होता. उपक्रमशील शिक्षक योगेश बाविस्कर यांनी हा अनोखा उपक्रम हाती घेऊन विद्यार्थ्यांना एक अद्वितीय अनुभव दिला. या निवडणूक प्रक्रियेची सुरुवात अत्यंत रीतसर आणि कायदेशीर पद्धतीने झाली. इच्छुक उमेदवारांनी कार्यालयातून अर्ज घेतले, त्यावर अनुमोदन आणि सूचकांच्या सह्या घेण्यात आल्या. त्यानंतर माघार घेण्याची प्रक्रिया आणि उमेदवारांना चिन्ह वाटपाचे टप्पेही पार पडले. विद्यार्थ्यांनी प्रचाराची बाजू प्रभावीपणे मांडली, ज्यामुळे निवडणुकीत उत्साह संचारला होता. निवडणुकीच्या दिवशी केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि पोलिंग एजंट यांना त्यांच्या जबाबदाऱ्यांबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. या प्रक्रियेचे निवडणूक अधिकारी तथा प्राचार्य राजेंद्र सोनवणे यांनी मतदान कक्षाची स्वतः पाहणी केली. मतदानाला सुरुवात करण्यापूर्वी त्यांनी ई व्ही एम ॲपचे मॉकड्रिल करून घेतले, ज्यामुळे मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडेल याची खात्री केली. विद्यार्थ्यांना गुप्त मतदान प्रक्रियेचे आणि लोकशाही प्रक्रियेचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवायला मिळावे, त्यांना जबाबदारी स्वीकारण्याची संधी मिळावी, त्यांच्यातील संघटन कौशल्य वाढवावीत आणि त्यांना आपले विचार मांडण्यासाठी एक व्यासपीठ मिळावे, तसेच या प्रक्रियेतून त्यांची निर्णय क्षमता विकसित व्हावी, हाही एक महत्त्वाचा उद्देश या उपक्रमामागे योगेश बाविस्कर सरांचा होता. या निवडणूक प्रक्रियेत उमेदवारांनी अर्ज भरण्यापासून ते प्रचार करण्यापर्यंत आणि प्रत्यक्ष मतदान करण्यापर्यंत सर्व टप्पे अनुभवले. मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि पोलिंग एजंट म्हणून विद्यार्थ्यांनी जबाबदाऱ्या सांभाळल्या. या उपक्रमाच्या यशस्वीतेमध्ये अनेक सहकाऱ्यांचे योगदान मोलाचे ठरले. या उपक्रमाबद्दल बोलताना प्राचार्य आर जे सोनवणे यांनी श्री योगेश बाविस्कर सरांचे विशेष कौतुक केले. विद्यार्थ्यांना लोकशाहीचे धडे केवळ पुस्तकातून न देता प्रत्यक्ष कृतीतून देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बावस्कर सरांनी हा अभिनव उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये जबाबदार नागरिकत्वाची बीजे पेरली आहे, असे प्राचार्य आर जे सोनवणे म्हणाले. सदर निवडणूक प्रक्रियेत एकूण नऊ विद्यार्थी तर सात विद्यार्थिनी विद्यालय विद्यार्थी प्रतिनिधींसाठी रिंगणात होते. विद्यालय विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून यश दीपक बोरसे व विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून पूर्वा संतोष जिरे या विजयी उमेदवारांचे प्राचार्य आर जे सोनवणे सर यांनी अभिनंदन करून पराभूत विद्यार्थी उमेदवारांचे कौतुक केले.
साहित्याची जुळवाजुळव करण्यापासून ते प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पाडण्यापर्यंत विजय कोळी, विनय खोंडे, विलास पाटील, अनिल देशमुख, रुपेश क्षीरसागर, राहुल महाजन, स्नेहल पाटील, मनीषा भारंबे, रोहिणी चौधरी, शीतल पाटील सर्व सहकारी शिक्षकांनी बावस्कर सरांना मोलाचे सहकार्य केले. ज्ञानगंगा विद्यालयाने राबवलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, विद्यार्थ्यांना भविष्यात एक सजग आणि जबाबदार नागरिक बनवण्यास निश्चितच मदत होईल.
नमस्कार, माझे नाव पूर्वा संतोष गिरी. मी आपल्या ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आहे. आपल्या ज्ञानगंगा विद्यालयात होणाऱ्या शालेय प्रतिनिधी निवडणुकीत मला उमेदवारी मिळाली असून मला छत्री ही निशाणी मिळाली आहे. तरी आपण सर्वांनी मला भरघोस मतांनी विजयी करावे अशी माझी तुम्हाला विनंती राहील. जर तुम्ही मला भरघोस मतांनी विजयी करून दिले तर मी आपल्या तर मी वि वि आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवणे, विद्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगती साधणे, विद्यार्थ्यांचे हित साधणे, शाले आपल्या विद्यालयाची स्वच्छता कशी राखली जाईल याची काळजी घेईल. तरी आपण सर्वांनी मला निवडून द्यावे अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रगती संजय नाईक, आपल्या ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची इयत्ता दहावीची विद्यार्थी. आमच्या शाळेत आज शालेय विद्यार्थी प्रतिनिधी निवडणूकची प्रक्रिया आज राबवण्यात राबवण्यात आली आणि ती फक्त आमच्या बाविस्कर सरांमुळे. त्यांनी हा शा त्यांच्या हाती हा उपक्रम घेतल्यामुळे आम्हाला त्याची जाणीवही झाली. त्याच्यामध्ये कसं राबवलं जातं, काय असतं ते आम्हाला आज कळलं. त्यांचे मी याबद्दल खूप आभार मानते. आम्ही जवळपास मागच्या पंधरा ते वीस दिवसांपासून आम्ही प्रचार करत आहोत. आमचे चिन्ह प्रत्येक वर्गात जाऊन सांगत आहोत, आम्हाला मतं द्या वगैरे असं सांगत आहोत. तर सर्व आज जेही मतदान होईल आता ते सर्व आमचं भविष्य सर्व विद्यार्थ्यांच्या हातात आहे. झाल्यामुळे उद्या आमचा निकाल निकाल राहणार आहे. तर जेही विद्यार्थी आम्हाला निवडून आणतील त्यांचे मी आभार मानते. त्याचबरोबर आमच्या शाळेचे प्राचार्य श्री राजेंद्र सोनवणे सर व सर्व गुरुजन वर्गांचाही आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव निलेश्वरी भगवान सुरडकर आणि मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे आणि मला तुम्ही प्रतिनिधी म्हणून निवडावे अशी मी तुम्हाला विनंती करते. जर तुम्ही मला निवडून दिलं तर मी तुम्हाला अभ्यासामध्ये मदत करेल, तुमच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी मी प्रयत्न करेल. जर तुम्ही मला निवडून दिलं तर मी मुख्याध्यापकांकडे अशी निवेदन करेल की तुम्ही अर्धा किंवा एक तास आपल्या शाळेमध्ये कराटे चॅम्पियनचे क्लास व्हावे, कारण की आपल्या शाळेचे प्रत्येक विद्यार्थी सक्षम असायला हवे म्हणून आपल्या शाळेचे प्रत्येक विद्यार्थी सुरक्षित कशी असेल ह्यासाठी मी प्रयत्न करेल आणि आपल्या शाळेमध्ये रॅगिंगचा प्रकार होणार नाही यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल आणि त्यावरती ॲक्शन घेतली जाणार. आणि आपल्या उच्च माध आपल्या ज्ञानगंगा उच्च माध्यमिक व शिक्षण वृंदांची मान कसे उंचावण्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना मोटिवेशन करेल. धन्यवाद.
मी मयुरी ज्ञानेश्वर सपकाळ, इयत्ता नववीतली विद्यार्थिनी. आज आमच्या शाळेमध्ये विद्यार्थी प्रतिनिधी निवडणूक बावस्कर सरांच्या मार्गदर्शनातून राबवली जात आहे. त्याच्यासाठी मी बावस्कर सरांचे खूप खूप आभार मानते. आम्हाला जे दप आमच्या मनामध्ये जी भीती होती ते याच्यामुळे दूर झाली. बावस्कर सरांनी आम्हाला प्रत्यक्षात करून दाखवले, यांच्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि आमचे प्राचार्य राजेंद्र सोनवणे सर यांचेही खूप आभार मानते. धन्यवाद.
घ्या स्टार्ट.
सर्वांना नमस्कार. आज आमच्या ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामनेर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या विद्यालयामध्ये विद्यालय विद्यार्थी प्रतिनिधी निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस आयोजित करण्यात आलेली आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये विद्यार्थ्यांना लोकशाही कशी बळकट होते मतदानातून याबाबत व नागरिकशास्त्र या विषयाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण व्हावी म्हणून ही निवडणुकीची पद्धत आज आमच्या विद्यालयातील उपक्रमशील शिक्षक श्री योगेश भावस्कर सर यांनी जवळजवळ विद्यालयातून नऊ विद्यार्थी प्रतिनिधी व सात विद्यार्थिनी प्रतिनिधी यांना उभं करून संपूर्ण विद्यालयातील विद्यार्थी जवळजवळ या सोळा विद्यार्थ्यांना मतदान करणार आहे. आणि ही जी पद्धत आहे ही लोकशाही मध्ये सर्व विद्यार्थी मतदान कसे करतात आणि मतदान करून प्रतिनिधी कसा निवडला जातो, त्याला कसा हक्क प्राप्त होतो याबाबतची जाणीव जागृती या दृष्टिकोनातून मुलांना गोडी निर्माण होण्यासाठी विद्यार्थ्यांना शालेय जे सतत गैरहजर विद्यार्थी असतात अशा विद्यार्थ्यांनासुद्धा शाळेमध्ये येऊन गोडी निर्माण होण्यासाठी हा उपक्रम या आमच्याकडे राबवला जातो. मी जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी आमच्या विद्यालयात उभे आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मला आज या ठिकाणी जो निवडणुकीत संपूर्ण या प्रतिनिधींचा सहभाग झालेला आहे, ही निवडणूक शांततेत कशी पार पडेल आणि त्यांच्यामध्ये उत्साह कसा निर्माण होईल यासाठी संपूर्ण प्रक्रिया आमचे उपक्रमशील शिक्षक श्री योगेश बावस्कर सर यांनी राबवलेली आहे. मी त्यांना सर्वांना परत पुनश्च धन्यवाद देतो आणि ही निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.